नमस्कार सर्वांचे कथालेखन Marathi Story या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीन कथा पाहणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे नैवेद्य एक भयकथा. लेखिका आहेत सायली कुलकर्णी. जर तुम्ही आमच्या या चॅनेलला आधी सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच कथा पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. वळूया कथेकडे. देऊळ धानगावच्या वेशीबाहेरचं. ते देऊळ कुणी बांधले, कधी बांधले कुणालाच माहीत नव्हते. देऊळ म्हणजे चार भिंती आणि आत एक दगडी निस्तेज मूर्ती. मूर्तीच्या साधारण दिसण्यावरून ती देवींची मूर्ती आहे हे समजत होते. बाकी त्या देवळात काहीच नव्हते. इतर देवळात जसे चैतन्य असते किंवा एक देवत्वाचा अनुभव असतो तसा तिथे अजिबात जाणवत नसे. धानगाव जवळ असल्याने त्या देवळाला लोक धानदेवीचे देऊळ असे बोलत. ना देवीची पूजा अर्चा रोज होत असे, ना देवीला रोज नैवेद्य दाखवला जाई. ती देवी पण बिचारी एकटीच त्या डोंगरावर वाळीत टाकल्यासारखी राहत होती. कधी कोणीतरी एखादा माणूस देवीच्या दर्शनाला वाकडी वाट करून जाई. देवीच्या दर्शनाला त्या पायवाटेवरून सरळ जाताना एक तासाच्या अंतरावर आणखी एक छोटा फाटा लागत. त्या फाट्यावरून लक्ष वेधून घ्यायचे ते मोठे झाड आणि रक्तासारखी लाल भडक त्याची मोठी फुले. ना कुणाला त्या झाडाचे नाव माहीत होते ना त्या फुलांचे नाव. फक्त धानदेवीच्या देवळात जाताना त्या छोट्या फाट्यावरून जरा आत गेले की दिसायचे ते रक्तासारखे लालभडक फुलांचा सडा पडलेले झाड आणि त्या झाडाचा मोठा बुंधा. ते झाड तिथे कोणी लावले हे कुणालाच माहीत नव्हते. तसले झाड पूर्ण पंचक्रोशीत कुठेच नव्हते. पण त्या झाडाची आणि लाल फुलांची काहीतरी खासियत नक्की होती. जी लोक धानदेवीच्या दर्शनाला जायची ती लोक भानामती झाल्यासारखी तिकडे आपोआप खेचली जायची आणि अचानक गायब होत. कशी आणि कुठे हे कुणालाच समजत नसे. आणि तसेही धानगावची माणसेही त्या देवळात जास्त जात नसत. मुख्य रस्त्यावर देवीच्या देवळाकडे जाण्याचा मार्ग दर्शवणारा पांढरा दगड होता, पण तो सहजासहजी लक्षात येत नसे. भीमा आणि रामा दोघे पण नांदगावचे, दोघे पण जिवलग मित्र. दोघांच्या आवडीनिवडी पण सारख्या. दिवसभर उन्हाळ फिरणे, किरकोळ चोरीमारी करणे, गरीब लोकांना फसवणे, बोंदुगिरी करणे हेच त्यांचे उद्योग. त्यांच्या घरचे पण त्यांच्या वागण्याला कंटाळलेले. दोघे सकाळ सकाळ घरातून पोटभर जेवण करून बाहेर पडले की रात्रीच्या जेवणावेळी हजर. मग दुपारभर फालतू गोष्टी करायला दोघे मोकळे. हल्ली दोघांना पण पैशाची खूप चणचण भासत होती. भीमा रामाला म्हणाला, राम्या, हल्ली पैशाची जाम तंगी आहे रे आणि आपल्या गावात बी काय राम राहिला नाही. कुठंतरी दुसऱ्या गावी जाऊन आपला बिझनेस करू. रामा बोलला, व्हय र, पैशाची जाम तंगी चालू आहे आणि घरचे बी जाम डोकं खात्यात रे, वैताग आलाय बघ. पण बिझनेस करायला आपल्याकडं पैका कुठे? भीमा बोलला, अरे लोकांना गंडवाया पैका कशाला लागतोय? एक काम करू, आपण हे गाव सोडू, नवीन गावात जाऊ आणि आपला बिझनेस चालू करू.
रामा त्यावर बोलला, व्हय र, त्याच त्याच लोकांना टोप्या घालून जाम वैताग आलाय आणि आपल्या गावातील लोक बी हल्ली जाम शाणी झाल्यात. आपल्याला बघून रस्ता बदलत्यात. हे गाव सोडून आपले नशीब दुसऱ्या गावात आजमावायचे. यावर त्या दोघांचे एकमत झाले. दोघांनी स्वतःच्या घरी त्यांचे निर्णय सांगितले. दोघांच्या घरचे लगेच या गोष्टीसाठी राजी झाले. नाहीतरी दोघांच्या घरचे त्यांना व त्यांच्या स्वभावाला वैतागले होते. घरची व गावची साडेसाती टळली म्हणून सर्व खुश होते. दुसऱ्या गावी निघण्याचा दिवस ठरला. घरच्यांनी दोघांसाठी जेवण बांधून दिले. घरच्यांचा आणि गावचा निरोप घेऊन ही जोडगोळी सकाळी स्वतःचे नशीब आजमावण्यासाठी निघाली. ऊन वाढत होते तसे ही दोघे धानगावच्या रस्त्याला आली. भीमा रामाला बोलला, गड्या ते बघ पुढे एक गाव आहे. थोडे दिवस या गावात बिझनेस करू, मग नवीन गाव हुडकू. आपल्याला गावची कमी नाही. रामा बोलला, चालतंय की, पण भीम्या लई भूक लागलीये बघ. आधी कुठेतरी बसून गिळून घेऊ, पोटात आग पडली आहे बघ. तेव्हा त्यांना धानदेवीच्या देवळाकडे मार्ग दाखवणारा रस्त्यावरचा तो दगड दिसला. भीमा बोलला, राम्या सकाळी देवाचं दर्शन न घेताच बाहेर पडलो रे आपण. हे बघ इकडे देवीचं मंदिर आहे. मंदिरात जाऊ, देवीचं दर्शन घेऊ, तिथंच जेवू आणि धानगावला जाऊ. लय भारी, रामा बोलला आणि दोघे पण त्या पायवाटेकडे वळले. तासाभरीने दोघांना तो झाडाकडे जाणारा फाटा दिसला. तसा रामा भीमाला बोलला, भीमा कसलं भारी झाड आहे बघ आणि त्याची फुलं बघ, रक्तावानी लाल आहे ती. भीमा बोलला, व्हय र, आणि सावली बी लई गार वाटत आहे. चल आधी त्या झाडाखाली जाऊ, मस्त जेवण करू, थोडा वेळ झोप काढू आणि मग देवीच्या दर्शनाला जाऊ. नाहीतरी देवी कुठे पळून जाणार आहे आणि तिथं काय चोरायला मिळालं तर मिळालं. 2-3 दिवस बघायला नको. नवीन गावात सोय होईल त्या पैशातून. दोघे त्या झाडाकडे जाणाऱ्या फाट्याकडे वळले. सूर्य माथ्यावर आला होता. तासभर चालून घामाघूम होऊन दोघे त्या लाल फुलांच्या झाडाखाली आले. झाड मोठे होते, डेरेदार होते. जिकडे तिकडे नुसतं फुलांनी भरले होते. लाल फुलांचा नुसता सडा पडला होता. रामाने झाडाची 2 फुलं काढली आणि फुलाचा वास घेतला. एवढं भारी मोठं फूल आणि फुलाला वासच नाही, रामा बोलला. आणि अचानक रामाला असे वाटले की त्या सर्व फुलांना डोळे आहेत आणि झाडावरची सर्व फुले त्यांच्याकडे वखवखल्या नजरेने बघत आहेत. आता रामाला त्या झाडाखाली अस्वस्थ वाटू लागले होते. तो भीमाला बोललाही, भीमा इथे कसं तरीच वाटतं आहे रे, गुदमरल्यासारखं. ही जागा वंगाळ वाटतीये मला. हा हा माकडा, तुझ्या पोटात भूक लागली की तुझं डोसकं नीट काम देत नाही. अरे मरू दे ती फुलं, ये इकडं जेवण करूया आधी. पोटात कावळे ओरडत्यात, ये इकडं लवकर. भीमा जेवणाची शिदोरी सोडत बोलला. भीमा आणि रामा दोघांनी मिळून जेवण केलं आणि पाणी प्यायले. भरपेट ढेकर दिली. का कुणास ठाऊक, पण रामाला ती जागा ठीक वाटत नव्हती. भीमा बोलला, राम्या चल वाईस, 2 तास मस्त झोप काढू.
काहीतरी वाईट होणार असेल असं आपले मन आपल्याला धोक्याचा इशारा देत आहे असे त्याला वाटत होतं. आणि असाच इशारा आता रामाला त्याचे मनही देत होते. पण मनाचे खेळ असतील म्हणून रामाने तिकडे दुर्लक्ष केलं आणि रामा आणि भीमाने तिथेच असलेले दोन दगड उशाला घेतले आणि दोघे झाडाच्या गारव्यात मस्त झोपी गेले. अचानक रामाच्या गालावर काही थेंब पडले. त्याला वाटले झाडाचे पाणी असेल म्हणून त्याने दुर्लक्ष केले आणि कूस बदलून तो झोपला. परत त्याच्या अंगावर काही थेंब पडले. त्याने झोपेतच ते थेंब त्याच्या धोतराला पुसले आणि परत तो झोपी गेला. आता हळूहळू खूपच थेंब पडू लागले आणि वैतागून रामा डोळे चोळत उठला. 2 मिनिटं रामाच्या तोंडातून शब्दच बाहेर पडेनात. त्याचे पूर्ण कपडे रक्ताने माखले होते. त्याने घाबरून वर पाहिले तर त्याला दिसले त्या झाडावरच्या प्रत्येक फुलाच्या पाकळीला डोळे फुटले आहेत आणि त्यातून रक्त येते आहे. झाडाची टोकदार मुळे जमिनीतून वर येत होती आणि ती मुळे भीमा आणि रामाच्या पायाला जखडून ठेवत होती. रामाला किंचाळायचे होते पण त्याच्या तोंडून आवाजही बाहेर पडत नव्हता. आणि अचानक त्या पडलेल्या विचित्र स्वप्नामुळे रामा घाबरून जागा झाला. त्याच्या पूर्ण अंगाला घामाच्या धारा होत्या. घाबरून त्याने भीमाकडे पाहिले तर भीमा मात्र निवांत घोरत पडला होता. त्याला वाटले भीमाला उठवून आपल्याला पडलेल्या स्वप्नाबद्दल सांगावे, पण त्याने परत विचार केला भीमा परत आपल्याला खुळ्यात काढेल आणि डरपोक ठरवेल, म्हणून त्याने तसं काहीच केलं नाही आणि परत तो झोपी गेला. थोड्या वेळाने रामाला मानेपाशी काहीतरी टोचल्यासारखे वाटले म्हणून तो मान चोळत उठला आणि त्याला अर्धवट ग्लानी आली. अर्धवट शुद्धीत त्याला दिसले की भीमा उभा आहे, पण त्याचे डोळे बंद आहेत. तोच जमिनीतून झाडाचे एक मोठे टोकदार मूळ बाहेर आले आणि भीमाच्या मानेतून आरपार गेले. रामाच्या डोळ्यात देखील डोळ्यात देखत भीमाचे मुंडके धडा वेगळे झाले. भीमाचे धड एकीकडे पडले आणि मुंडके एकीकडे. भीमाचे मुंडके आणि ते झाडाचे मोठे मूळ हळूहळू आपोआप जमिनीत आत जात होते. पुढच्या क्षणी रामाच्या मानेतून दुसरे मूळ आरपार गेले आणि भीमासारखेच रामाचे धड एकीकडे आणि मुंडके एकीकडे पडले. रामाचे मुंडके आणि ते मूळ जमिनीत आपोआप आत गेले. तिकडे धानदेवीच्या पायाजवळ भीमा आणि रामाच्या मुंडक्यांचा प्रसाद होता. झाडाच्या मुळांनी देवीला नैवेद्य द्यायचे त्यांचे काम आज पण प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने पूर्ण केले होते. आज कितीतरी दिवसांनी देवीच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती. आवडता नैवेद्य खूप दिवसांनी मिळाल्याचे समाधान होते. तिकडे देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर झाडाच्या मुळांनी उरलेल्या धडातील सर्व रक्त शोषून घेतले आणि उसाच्या चिपाडासारखी आकासलेली ती बिनधडाची दोन शरीरे झाडाच्या मुळाबरोबर जमिनीत आत गेली. आता परत कधीच रामा आणि भीमाचा कुणालाच त्रास होणार नव्हता. रामा आणि भीमा कधीच त्यांच्या गावी परतणार नव्हते.
खूप वर्षापूर्वी त्या धानदेवीच्या देवळाच्या जागी एक बाई राहत होती. ती कुठून आली, कधी आली, तिच्या कुटुंबाबद्दल कुणाला काहीच माहीत नव्हते. ती लोकांना स्वतःचे नाव कौवा सांगत. कौवाची मातीची एक छोटी खोली होती. खोलीत एका देवींची दगडमूर्ती, काळ्या जादूसाठी लागणाऱ्या काही वस्तू आणि कौवाचे किरकोळ साहित्य एवढेच काय ते होते. कौवा काळी विद्या करत असे. दूर माळरानात त्या मातीच्या छोट्या खोलीत ती एकटीच राहत असे. कुठल्या तरी जवळपासच्या गावात जाऊन एखादा एकटा माणूस हेरत असे आणि त्याला काही बाई खोटे सांगून स्वतःच्या मातीच्या घरी त्याला घेऊन येत असे. त्याला खाण्यातून डोकं सुंद करणारी आणि पाय बधीर करणारी चूर्ण खायला देत असे. माणूस बेशुद्ध झाला की कौवा त्यावर अघोरी देवीच्या पूजेची तयारी चालू करी. त्या देवीची यथासांग पूजा झाली की नैवेद्य म्हणून त्या माणसांचे मुंडके ती देत असे आणि उरलेल्या शरीराचा भाग कौवा स्वतः खात असे. तिची अशी धारणा होती की देवीला नरबळी देऊन ती अमर होईल आणि त्या मोहापायी ती निरपराध लोकांचा बळी घेई. हळूहळू लोकांच्या लक्षात येऊ लागले की कौवाबरोबर गेलेली माणसे अचानक गायब होत आहेत. तेव्हा गावातल्यांनी तिला गावात येण्यासाठी बंदी घातली. खूप प्रयत्न करून पण जेव्हा कौवाला नरबळीसाठी कुणीच भेटले नाही तेव्हा कौवाने घरात तिच्या स्वतःच्या घरात असलेल्या कोयत्याने स्वतःचेच मुंडके छाटले आणि कौवाचे मुंडके बरोबर देवीच्या पायावर पडले. अचानक आभाळात ढग दाटून आले, विजा चमकू लागल्या आणि सोसाट्याचा वाराही वाहू लागला. त्या मातीच्या घरातील बाकीच्या सर्व वस्तू, कौवाचे मुंडके जमिनीत आत जाऊ लागल्या. फक्त त्या देवींची मूर्ती आणि कौवाचे धड तेवढे वर राहिलं. घराच्या खिडकीतून इतक्या सोसाट्याचा वारा आत शिरला की कौवाचे बाकीचे धड त्या छोट्या फाट्यावर पडले. त्या ठिकाणी ते आपोआप जमिनीत पुरले गेले आणि एका रात्रीत ते रक्तासारखे लाल फुलाचे झाड तिथे उगवले. आणि त्याच कौवाच्या झोपडीतील देवीला लोक धानदेवी म्हणत, कारण त्यांना माहीतच नव्हतं ती मूर्ती ही अघोरी होती म्हणून. कौवाला अमर करून त्या अशुभ शक्तीने स्वतःच्या नैवेद्याची अशा प्रकारे व्यवस्था करून ठेवली होती, ज्यामध्ये रामा आणि भीमाचा नैवेद्य म्हणून उपयोग केला गेला होता. तर अशी ही धानदेवी देवीची कथा होती. इथेच संपते, समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला आमचा कथालेखन Marathi Story हा चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक सुंदर आणि नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.